तर मित्रांनो, फायनली आपण nursery च्या इथे पोहोचलेलो आहोत आणि माझ्या समोरच हा मुंबई गोवा हायवे आहे. हा बघा, हा गोव्याला जाणारा रोड आहे आणि हा इकडे मुंबई आणि मुंबई गोवालाच लागून ही nursery आहे. तर आता आपण जाऊया आणि बघूया कोकणातली ही सुंदर nursery. अर्था आणि सावी ते उभे आहेत.
फोटो काढते ते.
मोठी आहे ही nursery, विविध प्रकारची झाडं इथे आपल्याला बघायला मिळतील. हे बघा, ही सगळी फुलझाडं आहेत आणि तिकडे मोठी मोठी झाडं आहेत जी फळझाडं आहेत, आंबा वगैरे. आपण तिथे पुढे जाऊन आता थोडं बघूया, थोडक्यात आपण ही बघणार आहोत. हे बघा, या बाजूला काजूची आपल्याला झाडं बघायला मिळतील. अजून सुद्धा इथून पुढे गेल्यावर आहेत, पण आता आपण युटर्न मारतोय कारण की आपल्याला बाबांनी सांगितलं की सीताफळाचं झाड आणायला, ते घेऊन आपल्याला पटकन निघायचं आहे कारण की पुढे पुन्हा काकाकडे जायचं आहे. तर ही nursery तुम्हाला थोडक्यात दाखवतोय. बाजूला मुंबई गोवा हायवे आणि इकडे पूजा सुद्धा चालू आहे, तर त्याची आपल्याला गाणी सुद्धा ऐकायला येते लावलेली प्रल्हाद शिंदे यांच्या आवाजातील. चला आता या काकांना विचारूया. हां काका, कोणता आहे
साडेतीनशे. हे बघा, लाग फळावर गेले.
ते? आता मला एवढं त्यातलं काय कळत नाही.
नाही, ही ही त्याला फुलं आहेत
हे कसलं झाड आहे?
सीताफळाचं
सीताफळाचे, कलम आहे ते.
हे बघा, हे सीताफळाचं आणि हे त्याला फुलं आली आहेत.
कलम आहेत ना? हे बघा सीताफळाचं कलम.
हे
आणि हे रामफळ,
झाड आहे.
रामफळाचं कसं?
हे रामफळ आहे आणि हे सीताफळ आहे.
ओके, नक्की ना आता का?
हो नाही, ते हे आमच्याकडे आम्ही सीताफळ म्हणतो, पण ते सीताफळ नाही, ते रामफळ.
हां हां हां,
आणि हे बाजारात येतं ते ही सीताफळ.
असं आहे का?
हा.
हे सीताफळ.
ओके. पाऊस पुन्हा सुरू झालाय बघा. अर्था भिजते, पाऊस आहे.